जमलेल्या माझ्या हारावी मुंबई आणि महाराष्ट्र प्रेमी बांधवानो भगिनीनो आणि गेले अनेक वर्षाचा हा प्रकल्प नुसता चर्चेमध्ये आहे आणि गेले अनेक वर्ष राजू आहेत बाबुराव आहेत तुम्ही सगळे जाणा वर्षातही पण आहे जाना। वर्षा पना या प्रश्नासाठी आवाज उठवत आहे शिवसेनेची पण लोक आहेतच शिवसैनिक आहेतच आणि आज मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही काळजी करू नका मी संपूर्ण मुंबईच काय गरज पडली तर अख्खा महाराष्ट्र धारवीत उतरवेन आणि त्याच्याप्रमाणे आज फक्त मुंबईतले आपले मोजके कार्यकर्ते आपण रस्त्यावरती आलेलो आहोत आणि याचं वर्णन करण्याची गरज नाहीये आपण मी माध्यमांना विनंती करतो की ही दृश्य आपण आपल्या माध्यमातून आदानी आणि त्यांच्या बापदाना दाखवा आणि ज्याने ज्याने आदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारी बाजांना सांगतोय दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या किती मोठा अडकित्ता आहे हलबत्ता आहे अडकित्ता आहे असे छे, चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही आदानीचं नाव नाही घेणार आता तुम्ही घोषणा दिली ना काय दिली ही आपली घोषणा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेले तुम्हीच सगळ्यांनी नेली पन्नास खोके एकदम ओके पण आता यांना पन्नास खोके कमी पडायला लागले म्हणून धारवी आणि मुंबई गिळायला निघाले ते बोके यांना पन्नास खोके आता कमी पडतायत यांची मस्ती वाढत चालले तर हे असंविधानिक सरकार आहे आणि यांना असं वाटतंय की आपल्याला कोणी जाब विचारू शकत नाही वर्षातही तुम्ही जे बोललात की तुम्ही प्रश्न विचारलात आदानीला तर उत्तर देतो भाजप तरी नशीब समजा तुमची अजून महुआ मोहित्रा नाही केली कारण त्यांनी प्रश्न विचारला त्या ना तिला निलंबितच करून टाकलं नशीब तुम्ही अजूनही सभागृहात जात आहे सरकार मध्ये जो एक कार्यक्रम चालला होता ना सरकार आपल्या दारी हे सरकार अदानीच्या दारी आहे अदानीच्या दारी आणि आज आम्ही जे काही तिन्ही उतरलेलो आहोत आता आपण म्हणालात की धारावीतल्या सगळ्याचा म्हणजे संडास बाथरूम नाले ओढे गटार त्याच्यामध्ये सगळे येईल नाही त्या सगळ्याचा एफ एस आय टीडीआर सगळा आदेल देऊन टाकला फक्त पाऊस पडणाऱ्या ढगांचा नाहीये म्हटलं ढगांची गरजच नाही बिन ढगांच्या सवलतीचा पाऊस एवढा पाडलाय की आणखीन ढगाची गरज काय देवेंद्र आणि कंपनी म्हणताय म्हणजे त्याच्यात आता संजय राऊतांनी गेल्याच्यात सांगितलं ना भारतीय जुगारी पार्टी हो okay, काय हो ना पुढे बसलेत संजय राऊत इकडे बसलेत भारतीय जुगारी पार्टी ते माजू है। का है? टीडेर ची बाजू मांडतायत काय उद्धव ठाकरे म्हणे टीडीआर लॉबीची बाजू घेतायत मग तुम्ही आदानीचे जे बुट चाटताय ते कशासाठी चाटताय आणि मी मुख्यमंत्री असताना एक तरी निर्णय असा दाखवा जो मी माझ्या नागरिकांना बाजूला ठेवून केवळ आणि केवळ बिल्डरसाठी दिला पण बिल्डर धार्जेकडे तुम्ही आहात आज मला जी भीती वाटते ही हा लढा आता केवळ धारावीचा राहिलेला नाही हा लढा संपूर्ण मुंबईचा आणि महाराष्ट्राचा झालेला आहे कारण ह्या सवलती ज्या आहेत मुद्रांक शुल्क माफ हे माफ ते माफ याचा सगळ्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरती होणार आहे मुंबईच्या अर्थव्यवस्थेवरती होणार यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की तशी सब भूमी अदानी की नाही ओढणार अजिबात नाही आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की अडीच वर्ष यशस्वीपणे चालणार सरकार गद्दारी करून यांनी पाडलं ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल खोके कोणाकडनं गेले असतील विमानं कोणी पुरवले असतील हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल आज माझ्यासोबत सगळे पक्ष एकवटलेले आहेत पण ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट आलं मग ते ब्याण्णव त्र्याण्णव सालच्या दंगली असतील बॉम्बस्फोट असेल पूर असेल काही असेल करोना होता तेव्हा प्रथम धावतो तो शिवसैनिक रक्तदान करायला धावतो तो शिवसैनिक सर्व पक्ष माझ्या सोबत असतात पण त्यांना जेव्हा कळलं की जोपर्यंत हा बसलाय तोपर्यंत मला मुंबई गिलट्या येणार नाही मग हे सगळं कटकारस्थान शिजवलं नाही ना असा माझ्या मनात प्रश्न येतो तुम्ही सांगा हो की नाही हे सगळे खोके खोके सरकार खोके सरकार पन्नास खोके एकदम ओके कशासाठी कोणासाठी कोणी दिले हे तो आता उघडकीस आलेलं आहे कारण आपलं सरकार असताना आपण राजू तुम्ही सांगा कारण तुम्ही थोडं हिंदीत पण बोललं पाहिजे पण आता काय होतं मराठीत एकदा बोलायला सुटलं ना की हिंदी मे थोडासा अडखळ आहे त्याच्यामुळे पहिलं मराठीत बोलायचं बोलून घेतो पण राजू तुम्ही आणि सगळे अभ्यासक आहात चालेल ना शाबास अरे एवढा धारावीकर मुंबईकर झालाच पाहिजे त्याला मराठी येतच पण तुम्ही सांगा अडीच वर्षाच्या काळामध्ये वर्षातही तुम्ही माझ्यासोबत मंत्रिमंडळात होतात अनिल होते सगळे होते आपण कधीतरी धारावीचा गळा घोटू असा एकतरी जे आर काढला का मग ते जे काय सांगताय दोन हजार अठरा साल दोन हजार अठरा आणि दोन हजार अठरा मध्ये आम्ही नव्हतोच तुम्हीच तिकडे बसलेला होता आणि आम्ही तुमच्या सोबत होतो त्याच्यामुळे पाप असेल कोणाचं तर ते देवेंद्रचं आहे आमचं नाही आहे पण आज जो एक आवई उठवली जाते कि चे है। तेना परे आनिला परे की शिवसेना ही विकासाचे विरुद्ध आहे मग माझं त्यांना आव्हान आहे शेवटच्या कॅबिनेट मध्ये अनिल आपण एक निर्णय घेतला होता कारण मी लहानाचा मोठा झालो इकडे बाजूला म्हणजे जर मी असं सांगितलं की धारवीकरांना भाई और बहिनो मेरावर पुराना रिश्ता आहे बचपन से आपका पडोसी हूं आपको काटने वाला मच्छर मच्छरी मध्ये काटता हे असं नातं जोडायला काही जोडू शकतो पण एक वास्तव आहे मी गेली पन्नास साठ झाली आता छप्पन साठ वर्ष झाली साठ वर्ष झाली आम्ही कलानगर मध्ये राहतोय तेव्हाची धारावी कशी होती तेव्हा इकडे काय होतं मुळात था रस्ता होता का खाडी होती चौफेर पसरलेली खाडी पण तेव्हापासून सरकारी कर्मचारी वसाहत होती आता चार दिवसापूर्वी मी त्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात जाऊन आलो आणि त्यांना पाठिंबा देऊन आलो जुन्या पेन्शन योजनेसाठी जुनी पेन्शन योजना आपलं सरकार येणार आणि आपण ती लागू करणार पण त्याच बरोबरीने हे जे वांद्रे वसाहतीतील ती सगळे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना तिथल्या तिथे घर देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडी सरकारने घेतलाय हा जेवढा झटपट तुम्ही अंमलात आणला तेवढा तो, तो आणून दाखवा हिंमत असेल तर करून दाखवा का तीही तोही भूखंड तुम्ही अदानीच्या घसात घालणार आहात कारण संपूर्ण सबकुच अनानी धारावी अदानीकडे मला तर कळलं की देवना सुद्धा अदानीकडे देतात ती साडेतीनशे एकर जमीन ही साडेसहाशे एकर जमीन एअरपोर्ट तर आपणच दिलेलं आहे मोतीलाल नगर दिलेला आहे नवीन विमानतळ दिलेलं आहे मिठागर पण आता हो मिठा आणखीन एक प्रश्न आहे रेक्लमेशन अदानी आदर्श नगर अदानी अभिदनगर अदानी म्हणजे राहुल गांधी पूर्वी म्हणाले होते की हे सुटबुट की सरकार है सुट्या ना आणि बुटा मला हे असं नाही चालणार जर आमच्यामध्ये आलं तर बूट काय असतो ती ही संपूर्ण जनता दाखवतील कारण धारावीमध्ये चपला सुद्धा बनतात धारावीमध्ये असं काय बनत नाही लोणची बनतात पापड बनतात जास्त नादी नकाल तर पापडासारखे लाटून वॉलेट टाकू जी उन्हामध्ये आम्ही तुम्हाला पण सगळं काही देणारी धारावी आहे म्हणून आमची मागणी पहिली हीच आहे की पात्र आणि अपात्र कोण ही पात्र ठरवणार थोरना? ही ठरवणारी पात्र कोण आहेत ही कुठून तरी पात्र येतात आणि आमच्या लोकांना अपात्र ठरवतात करोनाचं संकट जेव्हा आलं होतं मुंबईवरती धारावीवरती सगळे घाम फुटला होता दिल्लीत ना फोन यायचे उद्धवजी क्या करेंगे क्या करणार आहे ऐसा करो वैसा करो म्हटलं तुम्ही थाली हम हमारा काम करते तुम्ही फक्त एवढंच सांगा गो करोना गो थाली बडाओलांटे उड्या मारा दिवे लावा दिवे वेजवा हेच धंदे तुम्ही केले पण धारावी सुद्धा करोनाशी लढली अरे करोनाशी लढून जिंकणारी धारावी अदानीला शरण जाईल काय पण त्या करोनाच्या काळामध्ये आपल्या सरकारने पात्रापात्र नाही ठरवलं कोण तू पात्र आहेस का करोना झालं पण पात्र म्हणजे करोना व्हायला पात्र नाही धारवित पात्र आहेत का तर तुला उपचार करतो नाही तर बाहेर जा नाही केलं आम्ही मग करोनामध्ये पात्रापात्र आम्ही नाही केलं तर विकास करताना पात्रापात्र ठरवणार तुम्ही कोण बरं यांचा डाव लक्षात घ्या आता हे अपात्र जे आहेत त्याला म्हणे त्या मिठाघरात टाकणार अजूनही मिठा घराचा निर्णय झालेला नाही पण मिठा घरामध्ये टाकणार म्हणजे कळत न कळत मग ती जागा सुद्धा नव्याण्णव वर्षाच्या लीजने नी, अदानीला देणार इथली लोक उचलणार तिकडे टाकणार आता आतापर्यंत फक्त पन्नास पंचावन्न हजार पात्र आहेत लाखाच्या वरती अपात्र ठरव ठरवलेत अजून म्हणजे इथली उचलणार मिठाघरात टाकणार पुन्हा मिठा घराचा पुनर्विकास म्हणजे मिठागर सुद्धा अदानीला मिठाचा खडा ठीक आहे तुम्ही अख्खा मिठागर टाकताय सगळं आदानीला जाऊन टाकताय बर एवढा सगळा विकास म्हणून तुम्ही जे काय अदानीच्या घशात घालताय त्याचा उपयोग धारावीकरण काय होणार आहे तीनशे फूट घर साडेतीनशे फूट घर का पाचशे फूट घर त्यांना मिळालं पाहिजे पाचशे फूट घर त्यांना मिळालं पाहिजे आमच्या विकासाला अजिबात विरोध नाहीये पण एक तर धारावीकरांना जिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि ट्रान्झिट वगैरे चालणार नाहीत कारण रेल्वे लँड मध्ये ते तुम्हाला तिकडे बसवणार आहेत ही रेल्वे लँड मालकीची नाही भाड्याची आहे ती सुद्धा तात्पुरती दिलेली आहे उद्या हे तुम्हाला तिकडे शिफ्ट करतील आणि आले रे, रेल्वेच्या मना आम्हाला रेल्वे लँड पाहिजे आदानी म्हणतील मी काय करू त्यावेळेला जे सरकारने दिलं ते सरकार गेलं आता जाईल तुमच्या अंगावरनं गाडी रेल्वे लँड मध्ये पाहिजे असेल तर आदानी त्यांचं घर बांधावं माझ्या धारावीकरांचं घर नाही बांधायचं आणि धारावीकरांच्या घरामध्ये आ एक कोणतरी लघु आणि सूक्ष्म मंत्री आहेत पण ते लघु आणि सूक्ष्म उद्योग हे धारावीतल्या घराघरात चालतात काय बनत नाही धारावीमध्ये मगाशी म्हटलं लोणची पापड तर बनतात चांगली जॅकेट बनतात बूट बनतात अगदी ऑपरेशनला लागणारा धागा सुद्धा तिकडे बनतो मग आम्ही कुठे विरोध करतोय आमची आग्रही मागणी हीच आहे की ज्याप्रमाणे एक पूर्वी म्हाडाने इकडे कोपरा विकसित केला होता केला होता ना माडानी केला होता आज आपण बीडीडी चाल करतोय सरकार करते तसंच धारावीचा विकास सरकारने केला पाहिजे आणि याच्यामध्ये ज्या काय अटी तटी आहेत त्या त्याच्या सवलती आणि त्यांचे अधिकार वाढून देण्याची मुभा ठेवण्यात आलेली आहे एक तर त्यांचा प्रपोज आला त्याला परवानगीची गरज नाही पंधरा दिवसात न्या द्या नाही तर जा उडत आम्ही चाललो पुढे असं कोणत्या कोणत्या बिल्डरला तुम्ही ही ह्या सवलती दिल्या आणि का आम्हाला भीती वाटणार वाटणार नाही हे भाजपचे जे सरकार आहेत दलाल आहेत एक तर आजपर्यंत मुंबई महापालिकेची निवडणूक घेण्याची यांची हिंमत नाहीये कारण शिवसेना निवडणूक घेतली तर शिवसेना आणि महाविकास आघाडी मुंबई महापालिकेत येईल मग आमचं आदानीच काय होणार विधानसभेच्या निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडी परत येईल मग अदानीचं काय होणार अरे आमचं सरकार आज नाही तर उद्या येणार आणि तेव्हा काय करायचंय ते आम्ही करणार पण शिवसेना ही आमच्या मित्रांच्या विकासाआड येऊ नये म्हणून तुम्ही तिला खाली केलं माझं पक्ष चोरलात माझं चिन्ह चोरलात पण माझी शक्ती कशी चोराल तुम्ही माझ्यावरती असलेला विश्वास कसा चोराल तुम्ही विश्वास चोरून नाही कमवत आहेत आणि सरकारकडे कदाचित ताकद पेन आणि ऑफिस असेल पण मी त्यांना सांगू इच्छितोय की तुम्ही ऑफिसला जाणारे येणारे रस्ते आमच्या ताब्यात आहेत रस्ते आमच्या ताब्यात आणि ताकद रस्त्यावरची तुम्हाला मी दाखवतोय संपूर्ण जे काय आहे ते चिरडून टाकायचं अनेक जणांना आज या धारावीसाठी एवढी गर्दी का झाली हेच कळत नाहीये ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली एकोणीशे साठ साली मुंबई महाराष्ट्राला आपण मिळवली मराठी माणसांनी रक्त सांडले एकशे पाच हुतात्मे झाले ते हुतात्मा स्वारक तिकडे आहे ते उगाच तिकडे कोणाचा तरी एक पुतळा उभा करायचा म्हणून नाही केलेला तर मुंबईसाठी ज्यांनी प्राण दिले रक्त सांडलं त्यांच्यात एक स्मारक आहे तिकडे जाऊन आपण वंदन करत असतो त्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष कुठेही नव्हता लढायची वेळ आली की भाजपा कुठेही नसतो मग ती दंगल असो काही विकायची खरेदी विक्रीची वेळ आली की पुढे येतात पटपट पटपट बोलायला पण संयुक्त महाराष्ट्रासाठी मराठी माणसांनी आणि त्यावेळेच्या सगळ्या गिरणी कामगारांनी असतील सगळ्यांनी जे काय आपलं प्राण्याची आहुती दिली की भाजपच्या जावाईला मुंबई आंदण घेण्यासाठी नाही भाजपच्या जावाईला अदानीला मुंबई हुंड्यात द्यायला म्हणून दिलेलं नाहीये हे आम्ही कमवलेले मुंबई आणि याद राखा आमच्या मुंबईला जर हात लावण्याची हिंमत केली तोडण्याची तर भाषाच करू नका जो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे म्हणून मी तुमच्या समोर का बोलतोय की हा प्रश्न केवळ धारावीचा नाहीये हा मुंबई खतम करण्याचा डाव आहे एक तर आजपर्यंत का जो काही विकास मुंबई महापालिका करते कोस्टल रोड सुद्धा मुंबई महापालिका करते मुंबईकरांच्या पैशाच्या जोरावरती ज्याला आपण टोल लावणार नव्हतो त्याच्यावरती टोल लावणार आहेत ही टोल धाडच आहे बोलतो सगळे एक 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 बोलतो तेव्हा जे काय सगळं झालं होतं त्याच्यामध्ये भाजपा नव्हत्या खरेदी विक्री करायला भाजपा येते आणि मग तो लढा जो काय झाला होता संपूर्ण मुंबई पेटली होती महाराष्ट्र पेटला होता आणि मग मुंबई मिळाली आज त्यांनी मुंबईचा विकास हा दिल्लीवरनं नीती आयोगाच्या माध्यमातून करायचं ठरवले कशासाठी मुंबईमध्ये कधी असं झालं नव्हतं ह्यांनी बिल्डर पालकमंत्री केला आणि त्या पालकमंत्र्याचं ऑफिस मुंबई कॉर्पोरेशन मध्ये ठेवलेलं आहे बिल्डर बिल्डर पालकमंत्र्यांचं ऑफिस महापालिकेत का अदानीचं आल्यानंतर पटपट सया करून द्यायला आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे घर तर पाहिजेच पण पोळीवाड्याचं काय करणार कुंभारवाड्याचं काय करणार ज्यांचे ज्यांचे उद्योग त्यांच्या घरा घरामध्ये आहेत त्यांचं काय करणार नेचर पार्क तो सुद्धा गिळलेला आहे म्हणजे असं काहीच शिल्लक ठेवायचं नाहीये सगळं काही त्यांना घशात घालून टाकायचं पण एवढे सोपं नाहीये अजिबात नाहीये आज या लढ्याची सांगता नाहीये या लढ्याची सुरुवात झालेली आहे एवढं लक्षात ठेवा आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत एक तर घराला घर धर दिल्याशिवाय धारावीकरांच्या केसाला सुद्धा धक्का कामा कमाने आणि जिथल्या तिथे घर पात्र अपात्र आम्ही मानत नाही व्यवसायाला सुद्धा जागा दिली पाहिजे कोळीवाड्यांचं सीमांकन करा कुंभारवाड्यांचं करा ज्याना ज्याना ओपन एअर म्हणजे असं पापड वाळवतात लोणची करतात आणखीन काय असेल त्यांना त्यांच्या व्यवसायाला आवश्यक असलेली जागा तिथे दिलीच पाहिजे ही आमची सगळ्यांची मागणी आहे इथे मिळालंच पाहिजे जायचं नाही हालायचं नाही आणि त्याने असं मी ऐकतोय की पोलिसांचं विशेष पथक ठेवलेलं आहे पोलिसांना सांगतोय सरकार येत आणि जात तुमचा रेकॉर्ड खराब करू नका तुमचा रेकॉर्ड खराब करू नका नोंद तुमच्याकडे पण होते नोंद जनतेकडे पण होते सरकार कधी येत आणि कधी जात पण तुम्ही तुमच्या ते सदरक्षण आहे खल निग्रण आहे त्याला मात्र सोडू नका त्याच्या मागे उभे राहा तुम्ही आणि काही निवृत्त पोलीस ते आणि त्यांचे गुंड इकडे सोडलेले आहेत पण ही गुंडागर्दी जर का झाली तर ती तिथल्या तिथे ठेचून टाका तुमच्यासोबत नाही पोलीस झाले तर मी तुमच्या सोबत येईन मी येईन आज जो आज जो माझ्यावरती खास करून आरोप केला जातो की हे प्रकल्प विरुद्ध आहेत मी विरुद्ध नाहीये प्रकल्पाच्या विरुद्ध नाही हे माझे धाराविकर आहेत पिढ्यान पिढ्या त्या ज्या एका वातावरणात राहत आहेत त्या वातावरणामध्ये एक रात्र आदानी काढून दाखवावी एक रात्र मग तुम्ही उंच उंच टॉवर बांधणार ते टॉवर असे बांधणार की तुमच्या घरामध्ये ऊनच येणार नाही म्हणजे संपूर्ण फुकट वातावरण सगळे ते करून टाकणार माझं तर जाहीर मागणं आहे जे मी पहिलं बोललोय की जिथल्या तिथे घर चावी दिल्याशिवाय घर सोडणार नाही दुसरी गोष्ट जर धारावीमध्ये तुम्हाला एवढा म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे शंभर कोटीच्या वरती स्क्वेअर फूट हा टीडीआर म्हणतोय शंभर कोटीच्या वर म्हणजे यांच्या पीड़या, पिढ्या पिढ्यान पिढ्या बसून काही न करता हात न हलवता सुरू खात बसतील एवढा टीडीआर तिकडे मिळतोय हा सगळीकडे वापरणार म्हणजे मुंबई तिकडे पण वापरा वापरा तिकडे पण वापरा तिकडे पण वापरा एवढंच नाही जर जे विनायक राऊत म्हणाले की कोणाला टीडीआर पाहिजे असेल तर अदानीच्या दुकान पहिलं जायचं तिकडनं घ्यायचं त्याचं सही सर्टिफिकेट लावायचं आणि मग पुढच्या परवानगीसाठी म्हणजे इकडे परवानगी शिवाय अदानी सुटलाय आणि तिकडे अदानीच्या परवानगी शिवाय तुमचा विकासच होणार नाही तुमचा म्हणजे हे मुंबई तितर म्हणजे सगळ्या झोपडपट्टी योजना असतील आणखीन कुठल्या योजना असतील घरं बांधायचं असेल नाही पहिला अदानीकडनं टीडीआर घ्या आणि हा विकास करायचाच था असेल तर मग या धारावीमध्ये माझ्या पोलीस कर्मचाऱ्यांना घर द्या माझ्या गिरणी कामगारांना घर गरा द्या सफाई कामगारांना घर गरा द्या सरकारी कर्मचाऱ्यांना घर द्या ज्यांच्यावरती मुंबईचा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचा डोलार आहे आणि मुंबई ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे पण हे त्यांना पचत नाहीये मुंबईमध्ये संपूर्ण आर्थिक केंद्र कसं मुंबईला कसं चिरडायला पाहिजे कसं ठेचून टाकायचं चेचून टाकायचं सगळं काही गुजरातला न्यायचं अरे साधी आपल्या वर्ल्ड कप ची फायनल सुद्धा गुजरातला नेली आता काही जण म्हणतात तिकडे नेले म्हणून हरले माझं काय म्हणणं नाहीये म्हणजे एका दिवसाच्या मॅच मध्ये जेवढी आर्थिक उलाढाल झाली म्हणून काही जण भारत हरताना सुद्धा हसतानाचे फोटो आपण व्हिडिओवरती टीव्हीवर पाहिले कोण मी नाही बनत आपण सगळ्यांनी पाहिले नाही मी नाही बोलत अगदी सुष्माताईच्या भाषेमध्ये बोलायचं राजे हो मी बोललो का मी अजिबात बोललेलो नाही पत्रकारांनी नोंद घ्यावी तर मी अजिबात बोललेलो नाही हे टीव्ही वाल्याने दाखवली ते मी सांगतोय कारण त्यांना भारत आपला हिंदुस्तान जिंकेल की हारेल ह्याच्याशी देणं घेणं नव्हतं किती जमले पैसे कारण तो सगळा जो काही कारभार झाला ती जी काही सगळी उलाढाल असेल होते जी मुंबईला झाली असती महाराष्ट्राला त्याचा फायदा मिळाला असता तो हे गुजरातला घेऊन गेले असे हे नतदृष्ट ऑक्सकॉन नेला सगळं नेलं म्हणून ह्या सगळ्या घरानं ह्या सगळे जे माझे मुंबईसाठी लढणारे जे आहेत पोलीस आहेत सरकारी कर्मचारी सगळे आहेत घर द्या आणि गुजरातला पळवलेलं जे आर्थिक केंद्र आहे तसं दुसरं आर्थिक केंद्र मला माझ्या धारावीमध्ये पाहिजे या धारावीचा प्लान पाहिजे ना तुम्हाला हा माझ्या धारावीचा प्लान आहे जे आर्थिक केंद्र इकडे होणार होत ती जमीन घातली बुलेट ट्रेनच्या कशा ती सुद्धा जाणार गुजरातला मग काय मुंबईसाठी मुंबईत राहिलं काय म्हणजे मुंबईचा पूर्ण चौथा करून टाकायचा नासून टाकायची पुन्हा मुंबईची बदनामी करायची कोरोना काळामध्ये भ्रष्टाचार मग हा जगातला सगळ्यात मोठा टीडीआर भ्रष्टाचार आहे जे संजय राऊत बोललेत हा जगातला सगळ्यात मोठा टीडीआर घोटाळा आहे तुम्ही आमची चौकशी करण्यापुरती आधी तुमचं सुटलंय ना पायजमा सुटलाय तो पहिला वर घ्या तो पहिला वर घ्या मागे आम्ही हा असा मोर्चा काढला होता आदित्यने नेतृत्व केलं होतं सगळे तुम्ही होतात महापालिकेत केवळ दीड वर्षात केलेले घोटाळे त्यावेळेला आपण बाहेर काढले होते कुठे चौकशी रस्त्याचा घोटाळा स्ट्रीट फर्निचर घोटाळा याने तुम्ही कुठले ते मशीन त्याचे घोटाळे सगळे घोटाळे घोटाळे हो आहे ना तो बरोबर हे सेबी समोरच पण सेबी मध्ये सुद्धा त्यांची काही माणसं असू शकतात त्यांनी चौकशी केली पाहिजे हा योगा योगायोग आहे की सेबी समोर हा मोर्चा निघालाय तर हा मला वाटत की को इशारा काफी आहे हा इशारा मोर्चा आहे हे बघा अजून ते शेवटचं टोकच मला दिसत नाहीये अगदी दूर पर्यंत पोहोचलेलं आहे हा आवाज दिल्ली पर्यंत पोहोचला पाहिजे हा आवाज अहमदाबाद पर्यंत पोहोचला पाहिजे आणि हा आवाज जे त्यांचे चेले चपाटे दलाल सुपारीबाज सगळे भाडोत्री काना सुद्धा कळलं पाहिजे की हा आवाज जर का तुमच्या कानापर्यंत पोहोचत नसेल तर हा आवाज तुमच्या कानाखाली उठल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र